नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. देशभरात दारू होऊ शकते स्वस्त, अर्थसंकल्पात मोदी सरकारची भेट. नेमके काय झाले बदल, चला तर पाहूया. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024-25चे पूर्ण बजेट सादर करताना आयकरच्या प्रणालीमध्ये काही महत्त्वाचे बदल केले आहेत. जिथे एकीकडे स्टँडर्ड डिडक्शनची लिमिट वाढवली तर स्लॅबमध्येही बदल केलेले आहे. या बजेटमध्ये एक असाही बदल झाला आहे जो देशभरात दारूच्या किमती कमी करू शकतो. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट भाषण सादर करताना डायरेक्ट टॅक्स सोबतच अनेक इनडायरेक्ट टॅक्स यांचाही उल्लेख केलेला आहे. यात एक असे एक प्रावधान आहे की जे दारू स्वस्त बनवणार आहे. मद्यपान बनवण्यासाठी एक आवश्यक घटक वापरला जातो, ज्याला एक्स्ट्रा न्यूट्रल अल्कोहोल असेही म्हणतात. सरकारने सेक्शन 9मध्ये सुधारणा करून आता त्याला केंद्रीय GSTच्या कक्षेतून बाहेर काढलेले आहे. एवढेच नाही तर यासाठी CGST सोबतच सरकारने इंटिग्रेटेड GST आणि युनियन टेरिटरी GSTमध्येही आवश्यक बदल करण्याची योजना आखलेली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता देशातील आंतरराष्ट्रीय व्यापार आणि परदेशातून आयात करण्यावर होणारी खर्च कमी होणार आहे. मात्र राज्य सरकारे काय निर्णय घेतात हे GST काउन्सिलिंगच्या पुढील बैठकीत ठरणार आहे. ENAवर कर हटवल्याने सामान्य माणसाला मिळणाऱ्या दारूच्या किमती कशा कमी होतील, चला तर पाहूया. GST कायद्यात असे प्रावधान आहे की जर सरकार एखाद्या वस्तूवर GST कर कमी करते तर त्याचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवणे हे कायदेशीर आहे. आता जर सरकारने ENAवर कर हटवला तर दारू बनवणाऱ्या कंपन्यांचा खर्च कमी होईल आणि त्याचा फायदा हा ग्राहकांना दिला जाऊ शकतो. मात्र हे पूर्णपणे राज्य सरकारवर अवलंबून आहे, कारण दारू कर राज्य सरकारच्या कक्षेत येतो. त्यामुळे ते यावर अतिरिक्त कर लावू शकतात किंवा केंद्र सरकारने कमी केलेला कर लागू करून दारूच्या किमतीही स्थिर ठेवू शकतात.